नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज येथे मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर the legends unisex सलूनचे भव्य उद्घाटन डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते तर प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम. के. इनामदार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी माणिक बापू मिसाळ, अण्णासाहेब इनामदार, सतीश पालकर, अण्णासाहेब शिंदे, रणजित देशमुख, राजाभाऊ गुळवे, नवनाथ साठे, मयूर माने, बबनराव शेंडगे, गणेशकाका महाडिक, शाहीर राजेंद्र कांबळे, निखिल फुले, विठ्ठल इंगळे, अभिषेक कांबळे, संग्राम भोसले, जाकीर शेख, अभिजित माने, जयसिंग मोरे, भारत मगर, हरिदास माने, दादा नामदास, सुनील माने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात व उत्साहात संपन्न झाला. यावेळी डॉक्टर एम. के. इनामदार यांनी मनोगत व्यक्त करताना the legends unisex सलूनचे प्रोप्रायटर prasad aagade यांच्या कौशल्याचे कौतुक करून भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. तर डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील म्हणाले की प्रसादला मोठ्या शहरात मिळालेल्या अनुभवाचा फायदा इथल्या नागरिकांना करून देईल आणि वडिलांच्या कष्टाचं तो नक्कीच चीज करेल अशी अपेक्षा व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
आवडते नेते आणि आजचे उद्घाटक धवलदादा, सर्व उपस्थित नेते मंडळी, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मला प्रसादच्या त्या सलूनचं उद्घाटन झालं आहे हे बघून फार आनंद झालेला आहे. हा त्याचा दुसरा प्रयत्न आहे. पहिल्या प्रयत्नात जरा तो मोठ्या शहरात गेल्यामुळे तिथं जरा त्याला जमलं नाही, पण इथं नक्की जमेल. एखाद्या हॉस्पिटलचं उद्घाटन केल्यानंतर पेशंट भरपूर यावं हे असं म्हणतो आपण, पण इथं काही पेशंटला कमी नाही. जेवढे जेवढे पुरुष माणसं तेवढे पेशंट्स, ते नाही त्याच्या दुप्पट पेशंट, का दाढी, मुशा आणि हेअरकट. त्यामुळं त्याला पेशंटची कमी येणार नाही. फक्त त्यांनी आपलं काम चांगलं करावं आणि लोकांना जास्तीत जास्त तरुण दिसावं याच्यासाठी त्यांनी चांगली हेअरस्टाईल करावी ही माझी अपेक्षा आहे आणि त्याच्यावरच त्याचं पुढचं हे चांगलं चालणार आहे. त्यामुळे त्यांनी पुण्यात चांगलं नैपुण्य कमावलेलं आहे, त्याचा इथं फायदा होईल अशी मला नक्की खात्री आहे. Thank you.
सलूनच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय डॉक्टर इनामदार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य माणिक बापू मिसाळ, अण्णासाहेब इनामदार, अण्णासाहेब शिंदे, सतीश नाना पालकर, राजू गुळवे, रणजित देशमुख, सतीश पालकर, नवनाथ साठे, आमचे मित्र विठ्ठल इंगळे, निखिल फुले, उपस्थित सर्वच मान्यवर बबन शेंडगे, भारत मगर, नावं येईल तेवढं कमीच आहे, कारण आज आमचा मित्राच्या मुलाच्या दुकानाच्या उद्घाटनासाठी मी या ठिकाणी उभा आहे. माझी आणि शहाजीची आमची मैत्री वयात अंतर जरी असलं, माझ्यापेक्षा मोठा आहे पण माझ्यापेक्षा लहान दिसतो, पण तरीसुद्धा जवळजवळ आज 30 वर्षाची आमची मैत्री आणि आज प्रसादसुद्धा त्याच्या पायावर उभा राहत आहे हे बघून आम्हाला अतिशय आनंद वाटला. प्रसादने पुण्यासारख्या एका मोठ्या शहरामध्ये अनुभव घेऊन त्याच्या अनुभवाचा फायदा आपल्या या अकलूज नगरीतल्या नागरिकांना होईल हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. शहाजीने अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुरुवात केली आणि आज त्याच्या कष्टाच्या माध्यमातून नक्कीच पुढं प्रसाद वडिलाच्या कष्टाचं चीज करेल याची खात्री या ठिकाणी वाटते. मी एवढंच विश्वास देतो की प्रत्येक कार्यामध्ये तुमच्या सुखदुःखात मी नेहमी तुमच्या पाठीशी उभा राहीन. एवढंच आघाडी कुटुंबाला या उद्घाटनानिमित्त आमचे प्रेम या ठिकाणी व्यक्त करतो. आमचं डॉक्टर साहेबांचं आम्हाला इथं बोलवून स्वागत सत्कार केला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि माझे शब्द संपवतो.